एकच मिनिट.
कशी बसली?
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैरा।
शिक्षण दिलं आणि असे सर्व उपस्थित शिक्षक अ, वृंदावनांचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि हे बॅचचं जे ऑर्गनायझेशन केलं असे माझे सर्व मित्र, बंधू आणि भगिनीनो, अ, एक सोडून, कारण माझी बायको खाली बस.
सर्वप्रथम आयोजक आणि नियोजकांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. त्याचबरोबर इथं असलेल्या आपल्या मैत्रिणींचं स्वागत करूया, कारण तुम्ही जेंट्स कुणाचीही परवानगी न करता कुठेही येऊ शकता, पण आम्हाला परवानगी घेऊन घराच्या बाहेर निघावं लागतं. त्यासाठी स्वागत करूया आपण. मला सांगा, इथं आल्यानंतर आता कसं वाटतंय? कसं वाटतंय? सगळं विसरलंय की नाही? आपण सगळंच विसरून गेलोय. नवरा, बायको, घरातल्या कटकटी थोडंसं विसरलंय बरं का आता घरी गेले की आणि सुरू आहे. आणि खरं तर ते विसरणारही नाही. खरंच माणसाच्या आयुष्यात पाहिजे, सहा महिन्याने असो किंवा एक वर्षाने असो, अजून त्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते बरं का. मित्र भेटल्यानंतर काय वाटतं हे आजच्या या आपल्या अनुभवावरून आपल्याला समजलं असेल. पुन्हा एकदा नमस्कार करते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील माझे सर्व आदरणीय गुरुवर्य आणि माझे बालमित्र आणि मैत्रिणी, या सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. ज्या कार्यक्रमाची आपण खूप आतुरतेने वाट पाहत होतो तो कार्यक्रम आज सुरू झालेला आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा बोलायला लागतो. जेव्हा शाळेत घातलं जातं तेव्हा पहिलाच श्लोक आपण ऐकत असतो आणि मोठे होतो, उंच आकाशात भरारी घेतो. त्या गुरूंना आपण कधीही विसरू शकत नाही आणि त्या गुरूंना कधीही आपण सांगतही नाही की आम्ही तुम्हाला विसरलेलो नाही. गुरु आपल्याला भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये तीन प्रकारचे भेटतात, जे पहिले ते दहावीपर्यंतचे, त्यानंतर ज्युनियर कॉलेज आणि त्यानंतर ग्रॅज्युएशनपर्यंत. पण सर्वात जास्त लक्षात राहतात ते म्हणजे पाया भक्कम करणारे. केव्हाही कळसाचं दर्शन घेतलं जातं, पण मंदिराच्या पायरीला वंदन करावे. लहानपणी त्या गुरूंनी आपला पाया भक्कम केलेला असतो. आजही आपल्याला गुरूंनी बालपणी शिकवलेल्या प्रत्येक गोष्टी आठवत असतात. शाळा शाळा म्हणजे नक्की काय? मी तर म्हणेन पृथ्वीवरचं दुसरं स्वर्गच आहे. शिक्षण हे किशोर वयातील भरारी घेण्याच्या काळात पंखामध्ये अलौकिक शक्ती देणारं स्थान म्हणजेच श्री सिद्धेश्वर विद्यामंदिर माची. मनस्थिती आनंद होत आहे, मन अगदी प्रसन्न वाटत आहे. पुन्हा तिथं जाऊन बसल्यानंतर म्हणायचं वाचलो एकदाच बरं का. त्यानंतर लंगडे सरांच्या उलट्या हातावर छड्या, एकाला छडी दिली की बाकीच्यांना आपोआप व्याख्या आठवायच्या. आता आलात ना लंगडे सर? आणि ती छडी कसली असायची माहिती का? एका विद्यार्थ्याला बाहेर पाठवायचे, ओली फोक घेऊन यायला सांगायचे. त्यानंतर बऱ्याच मुलांना वाटलं असणार इथं जवळपास झाडं नसावी. पोपटे सर तर आपणा सर्वांना माहीतच आहे, पण सरांचा एका वर्गावर जर तास असला ना, आजूबाजूचे दोन वर्ग शांत असायचे. पण सर, आत्ताची शिक्षण प्रणाली खूप बदललेली आहे.
सेवा करतो.
आवळेकर अपडाऊन करतोय रोज शाळेला जाताना. प्रशांतला मला शाळा सुटली का घेऊन जावं लागतं, शेवट गाडी कारखान्यावरती सोडावं लागतंय. आणि जर वेळेला गाडीवर बसले की मला काहीतरी प्रलोभन दाखवतो, सर तुम्हाला आज मी कडवंचा आणतो बरं का. गेली सात वर्ष झालं मला ती कडवंचा आणतो म्हणते, पण अजून कडवंचा काय.
अतिशय म्हणजे एक प्रेरणा मिळाली. दहावीत जे फेल झाल्यानंतर जी प्रेरणा मिळते आणि त्याच्यातून जे एक जिद्द काम करण्याची एक इच्छा, नाही आपण आता एक यशस्वी व्हायचंच आहे, हे मला खरं आपल्या दहावीच्या बॅचमधूनच शिकायला मिळालं आणि आपल्या सर्व गुरुवर्यकडूनच ते शिकायला मिळालं. त्यासाठी मला आजचा फार आनंदाचा दिवस आहे, तो कधीही विसरणार नाही. धन्यवाद.
बराच वेळ झालेला आहे, पोटपूजा करायची आहे, त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. तुमच्या निरोप समारंभामध्ये असं म्हटलं होतं तुम्ही, दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी पुन्हा पुन्हा नाही भेट. नियतीच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, परत एक लाट आली असेल आणि परत ते दोन ओंडके जवळ आणले असतील सत्तावीस वर्षानंतर. तुम्ही सर्वांनी दुसरी एक ओळ सांगतो, घार हिंडते आकाशी परी तिचे चित्त पिलापाशी. त्याप्रमाणे तुम्ही सत्तावीस वर्षानंतर परत सर्व शिक्षकांची आठवण काढली, गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केला, आमचा सर्वांचा यथोचित सत्कार केला, आमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली, त्याबद्दल मी सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आपलं प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्र हो, आपली शाळा ही ग्रामीण भागातील शाळा, तसं पाहिलं तर मंगळ ग्रामीण भागातली एक नंबरची शाळा म्हणून आपल्या शाळेला ओळखतात. आणि एक नंबर शाळा जी टिकलेली आहे त्याचं सर्व श्रेय मी पालकांना देतो, विद्यार्थ्यांना देतो. आताच डोके मॅडमने सांगितलं की त्यावेळची परिस्थिती नाही. आज सकाळी मी म्हणा, महाडिक सर म्हणा किंवा भोई सर म्हणा, हे सगळे सगळे शिक्षक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काहीतरी शिस्त लागावी, आपले विद्यार्थी आदर्श घडावे या दृष्टिकोनातून पहिल्यापासून ते कार्यरत. मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो.
शाळेमध्ये माझे सहकारी शिक्षक जेव्हा येत होते तेव्हा त्यांनी कधीही त्या काळामध्ये घरची अजिबात काळजी केलेली नव्हती. वर्गात गेला फक्त विद्यार्थी, विद्यार्थी हेच आमचं दैवत समजून त्यांनी तुमची आराधना केली, तुम्हाला जास्तीत जास्त संस्कार देण्याचं काम केलं. आणि हे संस्कार देत असताना कदाचित त्यांनी गोड बोलले असतील, गोड बोलून समजा ऐकत नसतील तर त्यांना दणकं पण दिला असतील. आणि मला वाटतं मैन बाबर सर शिवाय तुम्हाला दणकं देणार दुसरा कोण नाही. आम्हाला चालतच नव्हतं ते. नाही नाही लय महाराज नाही म्हणून चिमटा घेत होतो, मग त्या चिमट्याच्या आठवण बरेच दिवस राहत होती ना. परिणाम झाला काय, मला अभिमान वाटतो की एकोणीसशे ऐंशी पासून जे विद्यार्थी भेटतात पहिल्या बॅचच्या पासून आज ताग आहेत, आणि प्रत्येक भेटलेला विद्यार्थी हे सांगतो, सर तुमच्यामुळं घडलो आज. माझ्यामुळं म्हणजे मी वैयक्तिक एकटा नाही, माझे सर्व सहकारी तितक्या आत्मीयतेनं आम्हीच काम केलेलं आहे आणि म्हणून तालुक्यातली एक नंबरची शाळा म्हणून आपल्या शाळेला ओळखलं जातं. मग वर्षाने सांगितलं आपल्याला दोन ऋण असतात, आई वडिलांचं ऋण आणि गुरूंचं ऋण. आई वडिलांचं ऋण तुम्ही फेडत असता, पण फेडत असताना मी मित्र हो आणखी सूचना करणार आहे तुम्हाला, मुलींना पण सूचना करणार आहे, आई वडिलांची सेवा करा. आईसारखं वडिलांच्यासारखं दुसरं दैवत नाही. आई वडिलांची सेवा करत असताना तुम्हाला काशीला पण जायची गरज नाही, कुठल्या देवाला जायची गरज नाही. आणि मुलीनो, आपले सासू सासरे जे आहेत त्यांना आपले आई वडील समजून त्यांची सेवा करा. तुमच्या प्रपंचात कधीही कमी पडणार नाही किंवा हानी होणार नाही. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, त्या क्षेत्रामध्ये तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा असलाच पाहिजे. जो निष्ठेनं सचोटीनं प्रामाणिकपणे काम करेल त्या प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला परमेश्वर कुठल्याही बाबतीत कमतरता ठेवणार नाही. प्रामाणिकपणा अतिशय महत्त्वाचा आहे. माझे सगळे सहकारी आता बसतात, एकाही शिक्षकानं शाळेमध्ये अप्रामाणिकपणे काम केलेलं नाही.
आणि म्हणून आज सगळे सहकारी पहिल्यासारखेच दिसतात आता. का चुकीचं आहे? आणि बाबा महाराजांच्या कृपेनं म्हणा किंवा सिद्धेश्वराच्या कृपेनं म्हणा, सगळ्यांची परिस्थिती अतिशय चांगली आहे. केवळ प्रामाणिकपणे काम केल्याचा परिणाम आहे. म्हणजे तुमचं कुठलंही क्षेत्र असो, प्रामाणिकपणे, सचोटीनं, निर्व्यसनीपणानं आपलं आयुष्य जगा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही. दुसरं ऋण आहे गुरु ऋण. आणि गुरूंचं ऋण हे फेडण्यासाठी तुम्हाला काहीतरी सामाजिक कार्य करत करत आपल्या शाळेकडेही लक्ष दिलं पाहिजे. शाळेमध्ये काही कमतरता असेल ती लक्षात घ्या आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून शाळेला सहकार्य करा. मित्रो, आपल्या शाळेला अठ्ठेचाळीसावं वर्ष लागलेलं आहे. तेरा जूनला अठ्ठेचाळीस वर्ष संपूर्ण एकोणपन्नासावं वर्ष लागत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतो की एकोणपन्नासाव्या वर्षामध्ये तुमच्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून आपल्या शाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा व्हावा ही माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून सर्व माझ्या विद्यार्थ्यांना मी आव्हान करणार आहे की महिन्यातून कमीत कमी एक तरी चांगला उपक्रम आपल्या शाळेमध्ये साजरा व्हावा. आणि तेरा जून एकोणीसशे सत्तावीसला भव्य दिव्य कार्यक्रम साजरा करून जिल्ह्यामध्ये शाळेचं शाळेचं राज्य लेवलपर्यंत कसं ना जास्तीत जास्त नाव होईल अशा पद्धतीनं प्रयत्न करूया. ज्या ज्या ठिकाणी आमची आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी जरूर आम्ही उभा राहू. फक्त जबाबदारी तुमच्यावर आहे, तुम्ही करणार आहे. तुम्ही म्हणजे फक्त तुमचीच बॅच नाही, तर ऐंशी सालापासून जे प्रत्येक विद्यार्थी शाळेत घरून गेलेला आहे तेव्हापासून मागच्या मार्चमध्ये झालेल्या सर्व विद्यार्थ्यांच्यावरती सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र या. शाळेचा पन्नासावा वर्धापन दिन आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करूया की जेणेकरून बाहेरच्या लोकांना पण त्याची प्रेरणा मिळेल आणि आपल्या शाळेचं नावलौकिक वाढेल, गावचं नावलौकिक वाढेल आणि तुम्ही स्वतः साजरा केल्यामुळं तुमचा नावलौकिक वाढेल. अशा प्रकारचं आव्हान करतो. आपणा सर्वांना आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो, आपल्या प्रपंचामध्ये जास्तीत जास्त प्रगती होत जावो अशा प्रकारची पांडुरंगाजवळ विनंती करतो, प्रार्थना करतो. दोन शब्द संपवतो.
तयार आहात का सगळेजण? हात वर करा असाल तर, असाल तर हात वर करा, असाल तर. एक, दोन, तीन. छत्रपती शिवाजी महाराज की. हसायचं आहे. आलाय, भाकरी करायच्या त्या. पोराचा फोन आलता, नवऱ्याचा पण आलता, बायकोचा पण आलता.
शंभर टक्के पैशाला मिळते. चला साहेबांना यायची खुर्ची नाही बरं का.